मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील आदर्श गाव बनगरवाडीचे सुपुत्र आणि पुणे येथील आयकर आयुक्त डॉक्टर नितीन रघुनाथ वाघमोडे यांना समाजरत्न या राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त शनिवार दिनांक सव्वीस जुलै रोजी पुणे येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक भवन, पद्मावती स्वारगेट, कात्रज रोड, पुणे येथे झालेल्या भव्य सोहळ्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्यप्रेरणेतून समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्याच्या उद्देशानं हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. समाजकारण, प्रशासन, उद्योग, कला, क्रीडा, सांस्कृतिक त्याचबरोबर अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना या सोहळ्यामध्ये पुण्यश्लोक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. डॉक्टर नितीन वाघमोडे हे मान तालुक्याचे सुपुत्र असून त्यांनी प्रशासन आणि सामाजिक क्षेत्रात केलेल्या भरीव योगदानाबद्दल त्यांना हा मानाचा पुरस्कार मिळालाय. त्यांच्या या यशाबद्दल समाजातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पुरस्कार स्वीकारल्यानंतर डॉक्टर नितीन वाघमोडे मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले, हा पुरस्कार म्हणजे माझ्या प्रशासकीय सेवेत उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल त्याचबरोबर सामाजिक बांधिलकीची पावती आहे. समाजासाठी अधिक काही करण्याची प्रेरणा मला या गौरवामुळे मिळाली आहे. आयोजकांनीही सांगितल्याप्रमाणे समाज धुरीणांचा सन्मान करणं हीच अहिल्यादेवी होळकरांच्या कार्याची खरी आठवण आहे. या समारंभाचं आयोजन डॉक्टर शशिकांत तरंगे, अध्यक्ष धनगर ऐक्य परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या पुढाकारानं करण्यात आले होते. यावेळी राज्यभरातून अधिकारी, राजकीय नेते, उद्योजक, समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विभाग पुणे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी साहेबांना विनंती विनंती करतो की आपण सन्मान स्वीकारण्यासाठी समोर या. सन्माननीय प्रशासकीय क्षेत्रामध्ये प्रदीर्घ काळ केलेले कर्तव्यनिष्ठ, पारदर्शक व परिणामकारक सेवा कार्यासाठी आपणास हा समाजरत्न सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात येत आहे. शुभ हस्ते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट क्रीडा मंत्री आदरणीय दत्तात्रय मामा भरणे यांच्या शुभ हस्ते. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून एकदा आपण त्यांना शुभेच्छा देऊया. सन्माननीय डॉक्टर नितीनजी रघुनाथ वाघमोडे. यानंतर पुढील.
मात्र शंका नाही. आजच्या या समारंभात आपण अनेक मान्यवर, त्याच्यामध्ये डॉक्टर नितीन वाघमोडेजी हे आयकर विभागामध्ये त्या बाबतीमध्ये काम करतात. प्रशासकीय क्षेत्रामध्ये प्रदीर्घ काळ त्यांनी केलेलं कर्तव्यनिष्ठ, पारदर्शक आणि परिणामकारक सेवा कार्यांच्यासाठी त्यांना आज आपण हा पुरस्कार दिलेला आहे आणि त्यांना.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.